नमस्कार स्वामी भक्तांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुरुचरित्र ग्रंथाचे जेव्हा पारायण करायचे असते आणि बरेच जणांना पारायण करण्याची इच्छा तर असते पण ते पारायण पूर्ण करता येत नाही, कारण काही गैरसमज संभ्रम असतात आणि ते संभ्रम मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दूर करणार आहे आणि माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला इथे शेअर करणार आहे. मी ज्या वेळेला अमावस्येला पारायण करून सुद्धा दत्तगुरूंनी माझ्या कशा पद्धतीने साथ दिली आणि माझी इच्छासुद्धा पूर्ण केली तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. माहिती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. ज्या वेळेला मी नवीन सेवेकरी होते त्यावेळेला मला मनामध्ये अशी इच्छा निर्माण झाली गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्याची आणि ते कसं असतं काय असतं याचा अनुभव मला घ्यायचा होता. मला पहिल्यांदाच मी हे पारायण करणार होते परंतु अनुभव कोणताही नव्हता, गैरसमज खूप होते आणि श्रावण महिन्यामध्ये सर्वजण पारायण करतात आणि श्रावण महिना होता आणि मलाही हे पारायण करायचं होतं. पहिले दहा ते पंधरा दिवस वीस दिवस माझे असेच निघून गेलेले होते, माझ्याकडे राहिले होते आठ ते दहा दिवस आणि त्यामध्ये मला हे या आठवड्यामध्ये पारायण करायचं होतं. शेवटचा आठवडा होता, पण अडचण अशी होती की शेवटच्या आठवड्यामध्ये ज्या वेळेला मी पारायणाची सुरुवात करणार होते परंतु त्यामध्ये अमावस्या येत होती. म्हणजे जेव्हा मला पारायण करायचं होतं त्या आठवड्यात अमावस्या आलेली होती आणि अमावस्येचं पारायण करत नाहीत हे सुद्धा मला माहीत होतं, पण मला याच महिन्यामध्ये पारायण पूर्ण करायचं होतं. त्यासाठी मी मनापासून ठरवलं आणि मी म्हटलं काहीही असू दे, अमावस्या असू दे नाहीतर काहीही असू दे, पण मला हे पारायण याच महिन्यामध्ये पूर्ण करायचं आहे, जे की माझं पहिलंच पारायण होतं. आणि ज्या दिवसापासून मी पारायणाची सुरुवात केली पहिल्याच दिवशी आमच्या पती पत्नींमध्ये वाद निर्माण झाले. दुसऱ्या दिवशी सुद्धा अनबन होती. पहिला दिवस कसं तरी गेला. पहिल्या दिवशी जे अध्याय पठण केले होते त्यातलं मला काहीच कळलं नव्हतं. दुसरा दिवस सुद्धा गेला, त्या दिवशी सुद्धा अनबन होती, त्या दिवशी पण मला अध्याय कळले नाहीत, पण तरीसुद्धा म्हटलं हे आपण अध्याय पठण करायचे आणि हे पारायण पूर्ण करायचं आहे. चौथ्या पाचव्या दिवसांपासून मला असं वाटलं की मला यातला अर्थ समजू लागला आहे. म्हणजे आपल्या गुरूंचं जेव्हा चरित्र आपण पठण करतो ना त्यावेळेला आपल्याला सुरुवातीला जरी काही कळत नसलं तर नंतर नंतर त्याचा अर्थ आपल्या ॲटोमॅटिक लक्षात येतो आणि ते मला कुठेतरी समजायला लागलं होतं. आणि त्यावेळेला मला इतका आनंद वाटायचा की खरंच मला त्या कथा समजू लागल्या होत्या आणि गुरूंचं जे चरित्र आहे त्यांच्या अगदी जवळ आल्यासारखं वाटत होतं. म्हणजे गुरु आपल्या जवळ आहेत असंच कुठेतरी मला भास होत होता. आता चौथा दिवस गेला, पाचवा दिवस गेला, तो जरा छान गेला. सहाव्या दिवशी होती अमावस्या. आता मनात भीती असताना सहावा दिवस जो होता त्या दिवशी मी दत्तगुरूंसाठी शिरा बनवला आणि प्रसादाचा शिरा मी घरामध्ये जी मांडणी केली होती तिथे सुद्धा मी पोथीला आणि दत्तगुरूंना, स्वामींना सर्वांना ठेवलेला होता. आणि तो शिरा मला त्यांच्या मंदिरामध्ये पण घेऊन जायचं होतं दत्तगुरूंच्या, तिथेही लोकांना प्रसाद म्हणून मला वाटायचं होतं आणि ती माझी इच्छा होती म्हणून मी तो शिरा जास्तीचाच बनवलेला होता आणि तो घरात सुद्धा ठेवला आणि दत्तगुरूंच्या मंदिरात घेऊन जाण्यासाठी सुद्धा मी एक्स्ट्रा बनवलेला होता, तो घेऊन गेले. तर तिथे गेल्यानंतर तो शिरा ठेवला, प्रसाद म्हणून दिला, दत्तगुरूंना नमस्कार केला, माझी जी व्यथा आहे ती सांगितली आणि त्यांना असं सांगितलं की तुम्हीच आता माझं हे पारायण दोन दिवस राहिलेलं आहे ते पूर्ण करून घ्या. शिरा जेव्हा मी घरात ठेवलेला होता दत्तगुरूंसाठी आणि माझी खूप इच्छा मनापासून होती की त्यांनी तो ग्रहण केला पाहिजे. आता मंदिरात जाताना गडबडीमध्ये मी पर्समध्ये काहीच पैसे घेतले नव्हते, परंतु माझ्या पर्समध्ये दोन रुपयाचाच फक्त कॉईन होता आणि मला खूप वाईट वाटलं की दत्तगुरूंच्या मंदिरात आलेलो आहे आणि पैसे पण नाही आहेत पर्समध्ये. तर जेवढे काही म्हणजे दोन रुपये होते तो कॉईन मी तिथे दानपेटीमध्ये टाकला, दत्तगुरूंना नमस्कार केला, माफी मागितली आणि तसंच मी परत घरी येताना मिस्टरांसोबत घरी परत आले. दत्तगुरूंच्या दानपेटीमध्ये मी दोन रुपये दान केलेले होते, तिथेच मला रस्त्यात जाता जाता सुद्धा दोन रुपये सापडले. मी म्हटलं हा काय चमत्कार आहे की ते दानसुद्धा दत्तगुरूंनी माझं स्वीकारलं नाही का, असा मी अंदाज काढला आणि तसंच पुढे येत होती टेन्शनमध्ये आणि सतत मनामध्ये दत्तगुरूंचा धावा होता, स्वामींचा धावा होता आणि असं मनात वाटत होतं की घरी जो ठेवलेला आहे जो प्रसाद आणि जो शिरा तो दत्तगुरूंनी खाल्ला असेल की नाही हा प्रश्नसुद्धा माझ्या मनामध्ये होता. तरीसुद्धा मला असं वाटलं की खरंच दत्तगुरू खात असतील आणि खाल्ला असेल असंही मला कुठेतरी वाटत होतं. हा विचार करत करत आम्ही पुढे येत असताना तिथे मला एक रस्त्यामध्ये एक आजी दिसली आणि आजीसोबत एक छोटी मुलगी होती आणि ती पुढे हात पसरून उभी होती. आणि मग मला असं वाटलं, माझे मिस्टरसुद्धा म्हणाले की ते दोन रुपये तुला सापडले ते ते तू आजींना दे, आता आपल्याकडे दुसरे काहीच पैसे नाही आहेत. तर त्यामुळे मी त्या आजींना ते दोन रुपये दिले आणि तसंच पुढं आले. आता घरी आल्यानंतर मला खूप भीती वाटत होती, मला असं आतून धाकधूक होती की दत्तगुरूंनी शिरा खाल्लाय की नाही. म्हणजे कसं एखादं लहान निरागस बाळ असतं ना, तशी माझी अवस्था त्यावेळेला होती आणि मला खरंच काही माहीत नव्हतं. लहान मुलांसारखं मी हट्ट करून बसले होते की त्यांनी तो शिरा खाल्लाच पाहिजे आणि खाल्ला असेल तर किती मला आनंद होणार होता आणि खाल्ला नसेल तर मी खूप नाराज होणार होते हेही मला माहीत होतं. मी पटकन घरी आले आणि घरी आल्यानंतर बघितलं दत्तगुरूंनी शिरा खाल्लाय की नाही, तर शिरा खाल्लेला नव्हता, जसा होता तसाच होता आणि मला खूप वाईट वाटलं. मला असं वाटलं की अमावस्येला पारायण केलं आहे म्हणून त्यांना खूप राग आला असेल की काय आणि त्यांनी माझा शिरा खाल्लेला नाही. थोडासा वेळ गेला, म्हणजे दुपारचा वेळ जो मधला वेळ आहे असंच टेन्शनमध्ये माझा गेला. तरी पण मी धावा मात्र दत्तगुरूंचा मनातल्या मनात चालू होता, स्वामींचा पण धावा चालू होता. तर मधल्या वेळेत मी जरा आरामासाठी पडलेली होती, तर तेव्हा असं अचानक पटकन मी उठले, खाडकन उठले, मला कळलं नाही काय झालं. मी उठून बघितलं तर मला जे आमची बेडरूमची खिडकी आहे त्या बेडरूमच्या खिडकीच्या बाहेर तीन गायी दिसल्या. आता त्या तीन गायी तीन गायींचं तोंड पुढे होतं आणि त्यांचा जो पाठचा भाग आहे तो आमच्या घराकडे होता, म्हणजे आमच्याकडे होता. आणि तो ज्या वेळेला मी बघितलं त्यावेळेला त्या तीन गायी शेपटी उंच करून करून काही आशीर्वाद देत आहेत अशा पद्धतीने त्या शेपटी उंचावत होत्या आणि फक्त तीन गायी होत्या त्या. आता मलाच कळलं नाही की हे काय आहे. आणि नंतर मला लक्षात आलं की तीन गायी म्हणजे आपले दत्तगुरू आणि त्यांनी तो गायींच्या स्वरूपामध्ये आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे की तुझी सेवा मी स्वीकारलेली आहे आणि तू टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको. हे जेव्हा मला मनात क्लिक झालं तेव्हा इतका आनंद झाला की साक्षात दत्तगुरूंनी तीन गायींच्या स्वरूपामध्ये आपल्याला दर्शन दिलेलं आहे, म्हणजेच ते आपल्यावरती नाराज नाहीत आणि त्यांनी आपली सेवासुद्धा स्वीकारलेली आहे. आता ते झाल्यानंतर बेडरूमच्या खिडकीत मला त्या गायी दिसत होत्या. आता मी किचनच्या खिडकीमध्ये गेले तर तिथेसुद्धा मला त्या गायी दिसत होत्या आणि माझ्या मनामध्ये विचार आला, आता गायी तर आपल्याला लांबून दिसत आहेत कंपाऊंडमध्ये, पण त्या गायींना आपण लांबूनच हळदी कुंकू वाहूया, अक्षदा वाहूया असा विचार आला आणि मी ते लांबूनच त्यांचं पूजन केलं, नमस्कार केला आणि दत्तगुरूंना मी नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद मागितला. आता त्यांनी तो आशीर्वादसुद्धा मला दिला. आता लगेच तेवढ्याच वेळामध्ये लगेच दारावरची बेल वाजली. माझे मिस्टर आले होते बाहेरून आणि त्यांना मी सांगण्यासाठी दरवाजा उघडण्यासाठी आले बाहेर आणि त्यांना मी असं सांगितलं की तीन गायी आपल्याकडे आलेल्या आहेत आणि त्या तिथे उभ्या राहून आपल्याला शेपटी उंच करून आशीर्वाद देत आहेत, तुम्ही पण या बघायला. तर माझे मिस्टर म्हणले असे काही चमत्कार होत नाहीत आणि ते काही खरं नाही आहे. आणि त्यांना म्हटलं तुम्ही या तरी बघायला, बघा तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघा, तेव्हा तुम्हाला विश्वास बसेल. आणि फक्त अर्धा मिनटामध मधलाच हा गॅप होता, तेवढा मी त्यांना तिथेपर्यंत घेऊन जातच होते तोपर्यंत मी आल्यानंतर बघितलं की त्या तीन गायी अदृश्य झाल्या होत्या, एकही गायी नव्हती. त्यांना दाखवते तर ते मला बोलले कुठे आहेत गायी तुझ्या? तर मी म्हटलं की इथंच होत्या आणि मी त्यांचं पूजनसुद्धा केलेलं आहे आणि त्यांनी मला आशीर्वादसुद्धा दिला होता. तर ते म्हणाले कुठे गेल्या मग, इथं दिसत नाही आहेत. आणि खरंच त्या दिसत नव्हत्या. जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा दिसल्या नाहीत, पण मी जेव्हा बघितलं त्यावेळेला त्या तीन गायी मला दिसल्या आणि त्या कुठे जा गेल्या, अदृश्य झाल्या ते सुद्धा मला कळलं नाही. म्हणजेच दत्तगुरूंनी मला माझ्यावरती कृपा केली. तीन गायींच्या रूपामध्ये मी आजूबाजूला बघितलं, सगळीकडे शोधलं, खूप लांबपर्यंत बघितलं तिथून, तरीसुद्धा त्या गायी मला दिसल्या नाहीत. आणि खरंच मला खूप आनंद झाला त्यावेळेला. आता हे सगळं घडत असताना संध्याकाळ झाली होती, मी दिवाबत्ती लावली होती, अखंड दिवासुद्धा चालू होता. आता दत्तगुरूंच्या समोर बसले आणि त्यांना म्हटलं तुम्ही मला गायींच्या स्वरूपामध्ये दर्शन दिलं, माझा शिरा खाल्ला नाहीत, मला आनंद झाला नाही, पण गायींच्या स्वरूपामध्ये जे दर्शन दिलं होतं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. दत्तगुरू, तुमचं चरित्र पठण करून जे चरित्र तुमचं आहे ते खूप छान आहे आणि तुमचं जे मन जसं शांत आहे ना तसं माझं मनसुद्धा शांत करा. आणि मला इतकं म्हणजे त्यावेळेला असं जेव्हा मी त्यांच्याशी बोलत होते आणि डोळे बंद करून बोलत होते त्यावेळेला माझ्या डोळ्यातून घळाघळ अश्रू वाहत होते. तो एक प्रकार झाला. आणि त्यानंतर जेव्हा मी असं बोलते तोपर्यंत ना जे आपण मांडणी केलेली असते ना दत्तगुरूंची, जी आपण कलश मांडणी असते, कलशावरती जे फूल ठेवलं होतं तर ते फूल पटकन माझ्यासमोर खाली पडलं. म्हणजेच त्यावेळेला जेव्हा मी बोलत होते की तुमच्यासारखं माझं मन शांत करा, तेव्हाच ते फूल खाली पडलं आणि तेव्हाच माझ्या डोळ्यातून पाणीसुद्धा येत होतं. म्हणजे हा चमत्कारसुद्धा माझ्यासोबत घडला. आणि डोळे बंद केलेले असताना मला असं धूर धूरसुद्धा दिसत होता, डोळे बंद असतानासुद्धा हे दिसत होतं आणि तिथे मला असं खूप छान वातावरण निर्माण झाल्यासारखं दिसत होतं. आणि मला कळलं नाही की हे माझ्यासोबत काय घडतंय. मला हे खरं एक स्वप्न वाटत होतं, पण ते खरं होतं आणि दत्तगुरूंनी मला तो आशीर्वाद दिला होता. तेव्हापासून माझं मन खूप शांत झालेलं आहे, खूप छान वाटतंय. आणि तेव्हापासून मी वारंवार दत्तगुरूंचं गुरुचरित्र करते, पण मला तो जो अनुभव आला होता तो विलक्षण होता आणि अंगावर काटा आणणारा होता. म्हणजेच काय तर भक्ती खरी असेल ना तर आपल्याला कोणते नियम पाळण्याची किंवा कोणत्याही गोष्टी करण्याची गरज नाही. मनापासून जर आपल्याला हे करण्याची इच्छा असेल ना पारायण, तर ते आपल्याकडून पूर्ण करून घेतात म्हणजे घेतातच आणि आपली इच्छासुद्धा पूर्ण करतात. त्या पद्धतीने दत्तगुरूंनी माझ्याकडून ते पारायण पूर्ण करून घेतलं, मला आशीर्वाद दिला आणि तोही अमावस्येच्या दिवशीच. तर तुम्ही कोणत्याही पद्धतीचे जर पारायण करायचे असेल तर तुम्ही मनापासून इच्छा व्यक्त करा आणि आपले जे स्वामी आहेत किंवा दत्तगुरू आहेत ते आपल्याकडून पूर्ण करून घेतात, ती त्यांची जबाबदारी आहे, आपली फक्त इच्छा हवी आहे. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.